पॅन्ट फाटून करावं असं पकडायची.
तारे जमीन पर. हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu आणि Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंनो, दोन दिवस व्लॉग्स आले नाही त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी. पर आता यानंतर कधीच काहीच प्रॉब्लेम होणार नाही. मोबाईलचा खूप मोठा इश्यू होता. आता इथे बघू शकता तुम्ही, स्वयंपाक जो आहे तो झालेला आहे. काही नाही, साधा सिंपल असा मसाले भात बनवला. आणि आता आम्ही निघत आहोत स्मितूच्या स्कूलच्या तयारीसाठी लागलेलो आहोत. त्याच्यासाठी जात आहे थोडंसं शॉपिंग करायला. तसं पण उन्हात जाण्यापेक्षा म्हटलं सगळं घरातलं आवरून गेलं की बरं पडते. आता सगळं काही आवरलं, दिवाबत्ती तर मगाशीच झाली, कारण आता वाजत आहे साडेआठ. मॉल सुरू असते दहापर्यंत, त्याच्यामुळं जात आहे. तर चला कंटिन्यू करते.
बाजूला रिदू, चलो.
तर ना आता गेटच्या बाहेर गाडी काढण्याचं काम सध्या माझ्याकडे आहे, कारण थोडीशी डेअरिंग जी आहे ती वाढली पाहिजे. थोडंसं आमचं जे अंगण आहे ते उतार आहे आणि वर चढवावं लागते गाडी.
एवढ्या साईजची तर मग घरी पण
घरीच आहे.
तर इथे मॉलमध्ये आल्यावर ना आम्ही स्मितूसाठी बघत होतो बॅग्स. तर बॅग्स काही दिसल्या नाही व्यवस्थित, खूप हायफाय रेट होते आणि ज्या काही होत्या ना त्या काही पसंत येत नव्हत्या. त्याच्यामुळे म्हटलं चला खालच्या फ्लोअरला जाऊन जे काही सामान घेतलं त्याचं बिल करू आणि मग बाकी मार्केटमधून ना बॅग हाऊसमधून छान अशी त्याच्यासाठी बॅग घेऊ, स्कूल बॅग. कारण आपलं बजेट होतं पाचशेपर्यंत आणि इथे सहाशे, सातशे, आठशे अशा रेंजमध्ये इथे बॅग्स लागलेल्या होत्या. जेव्हा आम्ही लास्ट टाईम रिदूचा जेव्हा बड्डे होता तेव्हा आलो, तेव्हा पाचशेपर्यंत इथे बॅग्स दिसलेल्या होत्या. तेव्हाच घेऊन गेलो असतं ना तर बरं झालं असतं. पण त्याच्याहीपेक्षा एक छान अशी बॅग मिळाली. जेव्हा बाकीचं सामान बिलिंग करायला गेलं आणि त्याच्यानंतर मग जी बॅग आम्ही शोधत होतो ती बॅग मिळाली, पण थोडीशी ना त्याची प्राईस जी आहे ती शंभर रुपयांनी महाग होती. तर म्हटलं चला असू द्यावं, कारण ना दुकानं जे आहे बाहेरचे आठ, साडेआठ, नऊपर्यंत राहते रश आणि नंतर टोटली बंद होते. मग
अरे स्पंदन काय
नॅपकिन द्या ना, असं मी धुवून देईन छान होतं.
हे स्पंदन, स्पंदन, रिधू, हा खा पटापट खा.
पटकन फिनिश कर, चल फिनिश कर पटकन.
आता पप्पा काय करणार आहे, घे ना.
हम्म, संपव. Very good. उचल उचल, खा, उचल उचल उचल.
नाही बेटा, मजा करत आहे.
तर इथे ना मॉलमधून आईस्क्रीमासुद्धा घेतलेल्या होत्या, ऑफरवरच्या होत्या आणि मुलांनी ना तिथंच खाणं चालू केलं, कारण गरमीच तेवढी होती की त्यांना थंडीची आवश्यकता होती.
स्टार्ट केला तर ना ताईंना आत्ता आम्ही आलो थोडीशी स्मितूची स्कूलची शॉपिंग करून.
मेरे नीचे दे
तर ही बॅग आणली आहे. तर बॅगवर प्राइस आहे अकराशे नव्याण्णव. बिल कुठं आहे?
बॉक्स खाली आहे.
मला वाटतं सहाशेला पडली आहे ना.
बघ बरं.
ठीक आहे, मोबाईल घ्यायचा नाही. हे ठीक आहे. हे बघ, हे बघ.
बंद आहे ना?
वाव मी
हो, ही बॅग बरोबर सहाशेला पडली. छान आहे, जवळून दाखवा थोडीशी. तर आता स्कूल सुरू होत आहे, तर मुलांना घेण्यासाठी ना खरंच छान आहे. अशी क्वालिटी वगैरे खूप मस्त आहे.
तर ना ही जी बॅग आहे ही सहाशेला पडली टोटली आणि पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे, त्याच्यामुळे खूपच छान. आता बघू पाणी आल्यावरच समजेल त्याचं की त्याच्या आतमध्ये पाणी वगैरे जाते की नाही. आणि त्यानंतर ना एक थोडंसं जम्बो पॅकेटमध्ये असं मॅरीगोल्डचं बिस्किट आणलं, शुगर फ्री राहते म्हणून मी रिधूला द्यायला ना दुधामध्ये थोडं बरं पडते. आणि एक मॅगीचं पॅकेट, बस एवढंच, कारण पंधरा दिवसाच्या आधीच आम्ही तिथे गेलेलो होतो, तेव्हाच पूर्णपणे शॉपिंग जी आहे ग्लॉसरीची ती झाली होती. आणि ही बॉटलसुद्धा आणली तिथून, कारण आता मी तुला थोडंसं जास्त वेळपर्यंत स्कूल आहे त्याच्यामुळे मोठी बॉटल लागते. आणि ज्या रेग्युलर्स बॉटल आहे फ्रीजमध्ये ठेवते त्या काही तेवढ्या छान नाही आहे आणि मुलांना कसं कलरवाल्या किंवा मग अशा फॅन्सीमध्ये छान वाटते. तर अडीचशेला ही बॉटल पडली होती आणि छान आहे, घासता येते हात.
हॅलो नमस्कार ताईंनो, तर आज आहे मंगळवार आणि आजची तारीख आहे अठरा. तर आजपासून माझ्या स्मितूची झालेली आहे स्कूल स्टार्ट. चष्मा काढते म्हणजे मलाही थोडंसं सोयीस्कर जाते. तर आजपासून स्मितूची जी आहे ती स्कूल स्टार्ट झाली अठरा तारखेपासून. तर पहिल्यांदा ना मी त्याला आता फर्स्ट दिवशी स्कूलमध्ये नेऊन दिलं, ते पण नवीनवाल्या. तर खूप छान वाटलं मला, म्हणजे असं मला नेहमी वाटायचं की स्वतःची गाडी असती तर मी नेऊन दिलं असतं, पायी पायी झंझट नसती. नेहमी असं व्हायचं ना, प्रेग्नेन्सीसुद्धा पैदल पैदल उन्हात वगैरे घ्यायला जावं लागत होतं. आणि आता गाडी शिकली पूर्णपणे आणि त्याला नेऊन पण दिलं, आणलं. ह्या गोष्टीचा ना आनंदच वेगळा वाटत आहे मला, खरंच सांगते. कामं माझे पडून आहे पण त्याचं लोड नाही आहे, पण नेऊन दिलं आली याच्यात मला नाही का असं मोठं हे झालं, काहीतरी मी मोठं काम केलं अशासारखं वाटत आहे. आणि ते असायलाच पाहिजे आपल्याला, स्वतःवर कॉन्फिडन्स आपला लेवल वाढवायसाठी आपल्याला ऑल is वेल स्वतःला तर म्हणायलाच पाहिजे. तर छान नेऊन दिलं, रिधूला नव्हतं नेलं, रिधूला साईडला ठेवलं. कारण तर रिधू काय करतो ना, असं गाडी चालवता चालवताच ते आता नवीन सिस्टीम सिक्स जीवाल्या गाड्यांचं कसं आहे, पटकन बटन वगैरे बंद होते, तर ती बटन बंद करून टाकते, मधातच मग गाडी पण बंद पडते, असं होते. ऑन रोड झाली तर काही नाही, पण टर्निंगच्या वेळेस झाली तर थोडंसं लोड वाटते. आणि माझी थोडीशी आता असं वाटलं मला डेअरिंग नाही आहे, म्हणून मग काय केलं मी एकटीच गेली. दादांचं पण तसंच म्हणणं होतं साईडला वगैरे ठेवून दे, तर त्याला साईडला ठेवलं, घेऊन गेली. छान वाटतं, मस्त एक्सपिरियन्स होता माझा आजचा. तर स्मितूला पण नेऊन दिलं, हळूहळू नेऊन दिलं, पण एक आमच्या मागचं लोड गेलं खरं म्हणजे. दादांचं ड्युटीवर असल्यावर ना त्यांना टेन्शन राहायचं, मग याला फोन करा त्याला फोन करा, दहा रंगाचे मित्र त्यांना घरी पाठवा. त्याच्यापेक्षा एक आपलं वस्तू असली तर ओळखीतलेच राहायचे मित्र वगैरे, पण ते कसं आपल्याला पण अनकम्फर्टेबल वाटते ते दहा वेळा येणं जाणं, पण पर्याय नसला तर काही करू नाही शकत आपण, त्यांना मग मदतीला घ्यावंच लागते. पण आता तो प्रश्न जो आहे सगळ्यात मोठा तो सुटलेला आहे. चला आता नऊ वाजले, आता नऊपासून माझं जे काही रुटीन आहे ते घरचं सुरू होईल. आता नऊ ते अकरा ठरवलेलं आहे मी की पटापट अकरापर्यंत कामं झाले पाहिजे आणि त्याच्यानंतर एडिटिंगला वेळ, आणि त्यानंतर Smitu परत अडीचला सुटते. तर बघू आता दादा जर घरी असले तर ते जातील, नाहीतर मग नसले तरी पण बघणार, मीच जाण्याचा प्रयत्न करेल, कारण माझी जी डेअरिंग आहे ती वाढली पाहिजे त्याच्यासाठी. पण पहिल्याच दिवशीपासून एवढं काही डेअरिंग करणार नाही आहे मी. तसंही यांच्या ड्युट्या ज्या आहे त्या अधामधात इकडे तिकडे लागतच आहे, म्हणून मग हा एक सोयीस्कर ऑप्शन आहे. नाहीतर व्हॅन तर होतीच, पण व्हॅनचं ना जे आहे ते खूप फीज वाटली आम्हाला, आठशे किंवा मग हजार ह्या दरम्यान आहे, आणि बिलकुल थोड्या अंतरावर आहे. म्हणजे आठ एकवीसला गेली मी, आठ एकतीसला घरी आली, आठ एकतीसला हो, म्हणजे दहा मिनटात एवढं मी एवढी स्लो असून दहा मिनटात आली. दादा तर सात मिनटात येऊन जाईल, सात पाच मिनटंच पकडा त्यांच्यासाठी. त्यातल्या त्यात तिथे उतरून त्याला नेऊनसुद्धा दिलं आणि वापससुद्धा घेऊन म्हणजे नेऊन दिलं उतरून, आणि नंतर परत वापससुद्धा आली. तर ह्या सगळ्या दहा मिनटात मी आली जाऊन एवढ्या स्लोमध्ये. तर एवढ्या जवळ असून आठशे रुपये फीस परवडत नव्हती, आणि आपलं साहेब सा हे असली ना गाडी वगैरे तर खूप फायदा आहे. काही संपलं घरातलं, ड्युट्या अशा राहते बाहेर बाहेर तेव्हा खूप कामी येते. तर चला खूप झाली बडबड, माझ्या एक्साइटमेंटची <laughs> खुशी होती की मी इथं बोलून राहिली. तर चला तुटक तुटक काहीही बोलली, तर काही चुकलं असेल तर माफ करा. आणि चला आजचा व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट करते. राहू दे, नको खोलू. ये आला पिल्लू, कसा गेला तुझा फर्स्ट डे? आ आणि चप्पल कसा गेला तुझा पहिला दिवस?
चांगला चांगला,
कशी वाटली नवीन स्कूल?
एक नंबर.
एक नंबर वाटली. माझा बोट येऊन राहिला. तर स्मितूचा आज फर्स्ट डे होता. कोणी नेऊन दिलं तुला? <laughs> मम्मीने नेऊन दिलं, घेऊन आले.
मम्मी आणि पप्पा घेऊन आले
आणि सोबत घेऊन आलेले आहे कपडे.
कपडे.
तर खूप छान सिस्टीम आहे इथे, बरोबर असं बॅक कॅमेराने दाखवते मी.
तर ना या पाऊचमध्ये कपडे आहे आणि मेजरमेंट देऊन सगळं मेजरमेंटनुसार कपडे जे आहेत ते आलेले होते. फक्त आता घरी चेक करायचे होते.
<laughs> छान आहे लोअर, छान दिली आहे मी तू. अरे बापरे, ब्ल्यू कलर भेटला का? हां असं टाय पण आहे मी तू. हे
रोजच्या एक रोज घालायला लागते काय.
रोज घालायला लागते.
हम्म.
बर. अरे तुला स्कूलचे कपडे चेंज आहे का रे ह्या वेळेस?
हम्म.
हां टाक टाक खाली टाक खाली टाक.
दोन्ही हे का
चेंज आहे ना?
हे चेन सॉक्स आणि हा बेल्ट.
हम्म. ठेव ठेव खाली.
तर इथे ना Smitu जे काही कपडे मिळाले होते स्कूलमधून याचं मेजरमेंट, पैसे वगैरे सगळं काही आधीच भरलेलं होतं. तेव्हा कुठं जाऊन आजच्या दिवशी ते लगेच मिळालं, म्हणजे उद्यापासून तो घालून जाईल स्कूलचे कपडे. आज फर्स्ट डे होता आणि न्यू स्कूल आहे त्याच्यामुळे सिव्हिल ड्रेस तो लावून गेला होता, पण उद्यापासून त्याचे स्कूलचे हे जे नवीन कपडे आहेत तो लावून जाईल. आणि इथे कपड्यांवर रिॲक्शन देणं त्याचं सुरू होतं.
तर हा बघा आमचा प्यारेलाल कसा दिसत आहे ताईंनो.
मम्मीला फालतू काम आहे ना तू मी तिकडे बेटा.
चिडवू नको म्हणते.
पप्पा पप्पा आपण नाही का कधी कधी तुमचा व्हिडिओ सगळे डिलीट मारून
मस्त मोठा झाला एक ड्रेस, एक छान झाला. हा मस्त झाला, हा थोडासा हे झाला, थोडा लूजच घेतला आहे कारण ना मग लवकरच छोटे पडते मुलांना कपडे. पण पॅन्ट थोडासा मोठाच वाटत आहे अंकू.
बावीस छोटा करून जातो.
स्मित
थांब ना रे. फिट झाली का? बरोबर आहे ना?
स्मित हस ना मी तू, मी तू हसणार रे.
फोटो करा.
डोळा मार डोळा, झोला झेंडी.
हा साप आला, साप आला, साप आला.
हॅपीनेस हॅपीनेस पहिल्या दिवशीच.
हे बघ हा, हे बघ हा जे छिद्र आहे ना, हे छिद्र.
स्मितूने इथे पहिल्यांदाच फॉर्मल जो ड्रेस आहे तो लावलेला होता आणि ज्या काही बेसिक गोष्टी आहे पॅन्टबद्दल त्याचे पप्पा त्याला समजावून सांगत होते. इथे ना माझा Smitu कधी मोठा झाला मलाच काही कळालं नाही आणि खूप हसत होता तो.
पोद्दारचा जम्बो किड्स.
तारे जमीन पर.
शाळेचा पहिला दिवस आणि पावसाचं सुद्धा इथे आगमन झालेलं होतं. तर कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.